आज नाथपंथी डवरी गोसावी समाजातील एक माणूस कालिदास शिंदे, लहानपणापासून त्यांची परिस्थिती प्रचंड हालाकीची होती. राहायला घर नव्हतं, पालावर राहत होते. आई वडील भिक्षा मागत होते. म्हणजे सोकॉल्ड भाषेत सांगायचं असेल तर रस्त्यावर भीक मागत होते. भीक मागून त्यांनी आपल्या मुलाला शिक्षण दिलं. कालिदास शिंदे त्यांचं नाव. आणि त्यांनी रस्त्यावर भीक मागून आपलं शिक्षण पूर्ण केलं. ते शिक्षण किती होतं तर नाथपंथी डवरी गोसावी समाजातला पहिला डॉक्टरेट पदवी मिळवलेला तो विद्यार्थी ठरला. उच्च शिक्षित घेतलेला विद्यार्थी म्हणून डॉक्टर कालिदास शिंदे यांचा सन्मान नाथपंथी डवरी गोसावी समाजात झालाच, पण त्यांनी प्रबंध लिहिला, एक पुस्तक लिहिलं, झोळी आत्मकथन. नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या व्यथा आणि कथा त्यांनी त्या पुस्तकात मांडल्या. त्याच पुस्तकाला अमेरिकेचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला. त्याचबरोबरीनं मानाचे पंधरा पुरस्कार मिळाले प्राध्यापक डॉक्टर कालिदास शिंदे यांच्या पुस्तकाला. एवढा उच्च शिक्षित माणूस आज आमच्या नाथपंथी डवरी गोसावी समाजात आहे याचा आम्हाला अभिमान वाटतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेल्या मार्गावर जो चालेल तो यशाच्या शिखरावर पोचेलच. परंतु मंडळी, आजचा व्हिडिओ मी एका वेगळ्या कारणासाठी बनवलेला आहे. तो व्हिडिओ यासाठी बनवलेला आहे आणि तळमळीनं मी बोलतोय. मला सांगा, ज्या समाजाला काही सोकॉल्ड लोक भिकारी समाज म्हणून म्हणत होते, त्या समाजातल्या माणसाने उच्च शिक्षण घेऊ नये का? आणि उच्च शिक्षण घेतलं असेल तर त्याला हक्काची मानाची नोकरी मिळायला नको का? भिक्षा मागणाऱ्या समाजाने मोठी स्वप्न बघूच नये.
गगनात उंच भरारी घेण्या अगोदरच त्यांचे पंख छाटले जातात. आजही आज डॉक्टर कालिदास शिंदे यांचा लेख वाचला आणि मन भरून आलं. एवढा उच्च शिक्षित माणूस आज म्हणतो, माझ्या समोर प्रश्न पडलाय की जगावं की मरावं. आज त्यांच्यावर ही वेळ का आली? ही वेळ आणली कोणी? ही वेळ आणलेले मुंबई युनिव्हर्सिटीने. कालिदास शिंदे हे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये कंत्राटी पद्धतीवर, कॉन्ट्रॅक्ट सिस्टमवर तिथे शिक्षक म्हणून काम करत होते. गेले अनेक वर्ष ते तिथं काम करतायत. इतर शिक्षकांप्रमाणे त्यांना सुद्धा ब्रेक देण्यात आला. ब्रेक दिल्यानंतर त्यांना कामावर हजर राहा असं त्यांना एक ईमेल पाठवला. ज्या दिवशी हजर राहा असं सांगितलं त्याच दिवशी त्यांना दुसरा ईमेल पाठवला की तुम्ही कामावर हजर राहू नका. मंडळी, या मुंबई युनिव्हर्सिटीने त्यांची काय मस्करी लावली आहे का? का गोरगरिबाच्या लेकराला हक्काची भाकर तुम्ही देणार नाही का? मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. समजा एखाद्या माणसाचं लग्न हे एकतीस जुलैला असेल, त्या माणसाच्या लग्नाची पत्रिका तो त्याच्या मित्रांना कधी देईल? एकतीस जुलैच्या अगोदर देईल का एकतीस जुलै ही तारीख उलटल्यानंतर देईल? तुम्हीच सांगा. अर्थात एकतीस तारखेच्या अगोदरच लग्नाची पत्रिका देणार की एकतीस तारखेला माझं लग्न आहे बाबा, लग्नाला यायचं. पण मला सांगा, त्याच मित्रांनी त्याचं लग्न झाल्यानंतर पाच ऑगस्ट रोजी तुम्हाला जर लग्नाची पत्रिका दिली आणि सांगितलं की माझ्या लग्नाला या, तुम्हाला कसं वाटेल? तुमच्या मनात काय भावना येईल? मनात हीच भावना येईल ना की खरं तर ह्या मित्राला मला लग्नाला बोलवायचंच नव्हतं, नाहीतर हा मित्र माझी मस्करी करतोय किंवा मला त्याच्या लग्नाला बोलवायच्या लायकीचा हा मला समजत नाहीये. अशाच काहीशा भावना तुमच्या मनात येतील ना? येणार की नाही सांगा. तशाच भावना आणि तसाच मानसिक खच्चीकरणाचा खेळ मुंबई युनिव्हर्सिटीने केलेला आहे.
डॉक्टर प्राध्यापक कालिदास शिंदे यांना सांगितलं गेलं, ईमेल पाठवला की तुम्हाला कामावर हजर राहायचं आहे. हा ईमेल त्यांना कधी पाठवला? तर ती विशिष्ट तारीख जी होती, ज्या तारखेला त्यांना हजर राहायचं होतं त्या तारखेच्या अगोदर पाठवायला पाहिजे होतं की नाही? पण मुंबई युनिव्हर्सिटीचा कारभार एवढा भारी, ती तारीख उलटल्यानंतर पाच दिवसांनी त्यांना ईमेल पाठवला की तुम्ही कामावर हजर राहा. गडबडीत ईमेल वाचला, अरे बापरे, तारीख उलटून गेली आणि मला आत्ता त्यांनी पाठवलं की कामावर हजर राहा. उच्च शिक्षित असला तरी आमच्या समाजातील माणूस गरीब आहे. कसा बसा तो मुंबई युनिव्हर्सिटीला पोहोचणार, कामाच्या आशेने आपल्याला भाकर मिळणार, नोकरी मिळणार या आशेने तो मुंबई युनिव्हर्सिटीला पोहोचणार. इतक्यात त्यांना पुन्हा नवीन ईमेल पाठवण्यात येतो की तुम्ही कामावर हजर राहू नका. काय अवस्था झाली असेल त्या माणसाची. ब्रेक दिल्यानंतर जवळजवळ पाच सहा महिने तो माणूस घरामध्ये आहे. एवढं उच्च शिक्षण घेऊन काय फायदा झाला त्याचा? आज त्या माणसाची पोस्ट वाचली, तो माणूस लिहितोय की जगावं की मरावं हा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर आलेला आहे. झोळी नावाचं पुस्तक लिहिलेला माणूस, अमेरिकेने त्याच्या पुस्तकाची दखल घेतली, त्या माणसावर आज भीक मागायची वेळ आलेली आहे, डॉक्टरेट पदवी घेतलेली असताना सुद्धा. त्यांनी त्यांच्या लेखामध्ये तसा उल्लेख केलाय की आज मला भिक्षा मागायची वेळ आलेली आहे. मग काय फायदा झाला एवढं उच्च शिक्षण घेऊन? मुंबई युनिव्हर्सिटीला माझा सवाल आहे, तुम्ही बहुजन समाजातल्या एका शिक्षकावर अन्याय का करता? त्यांचा एक सहकारी शिक्षक आहे, त्यांच्या बाबतीतही असंच घडलं होतं. परंतु मुंबई युनिव्हर्सिटीचा हा दुपटीपणा पहा, त्या सहकार्याला कामावर घेतलं आणि डॉक्टर कालिदास शिंदे यांना मात्र कामावर घेतलं नाही. एखाद्याची भाकर छिनून तुम्हाला काय मिळणार आहे? लहानपणापासून त्यांनी स्वप्न पाहिलं की आपल्या नावापुढं डॉक्टरेट लागलं पाहिजे. आज त्यांनी ते शिक्षण पूर्ण केलं.
वयाची चाळीशी त्यांनी गाठल्यानंतर सुद्धा उच्च शिक्षण घेऊन सुद्धा आज बेरोजगारांचं आयुष्य ते जगतायत. मुंबई युनिव्हर्सिटींना वारंवार भेटतायत, पण त्यांना भेट दिली जात नाही. त्यांच्या प्रश्नाकडे कानाडोळा केला जातो, त्यांची साधी दखल सुद्धा घेत नाही. आता कुलगुरू बदललेत म्हणे, ते म्हणतायत मी नव्हतो, ते प्रकरण आता माझ्या टेबलावर येईपर्यंत आणि ते समजून घ्यायला मला आणखीन पाच सहा महिन्याचा काळ जाईल. ऑलरेडी त्या माणसावर सहा महिन्यापासून उपासमारीची वेळ आहे आणि आणखीन तुम्ही पाच सहा महिने वेळ लागेल म्हणता, मग त्या माणसाने जगायचं कसं? मग म्हणूनच मी म्हणालो की उडायला पंख दिले पण ते उडण्याआधीच तुम्ही आमचे पंख छाटून टाकतायत. बहुजन समाजातल्या माणसावर तुम्ही अन्याय करताय. आज त्यांच्यावर ही परिस्थिती आली तर समाजातील इतर लहान लहान मुलांनी कोणता आदर्श घ्यावा की एवढं शिकल्यानंतरही आम्हाला जर नोकरी लागणार नसेल तर मग का शिकायचं? समाज बांधवांना मी नम्र विनंती करतो, हेवे दावे सोडून द्या. फक्त कुठे अन्याय अत्याचार झाला, मारहाण झाली तरच आपण सगळ्यांनी एकत्र यायचं आणि आंदोलन करायचं, हे एवढ्यापुरतं मर्यादित ठेवू नका समाजकार्य. आज सगळ्यांनी एकत्र या, अन्यायाविरुद्ध लढा द्या. मुंबई युनिव्हर्सिटीला जाब विचारा की आमच्या समाज बांधवावर तुम्ही अन्याय का केला? काय मागतोय तो? हक्काची नोकरी मागतोय, भले ती कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची का असेना, ती त्याला द्या. एवढीच माफक अपेक्षा आहे हो. आम्ही भिक्षा मागून खाणारी माणसं आहेत, पण तुम्ही जर आमचा समाजाच्या मनस्थितीचा, सामाजिक परिस्थितीचा जर गैरफायदा घेणार असाल तर मुंबई युनिव्हर्सिटीला माझं सांगणं आहे की आता नाथपंथी डवरी गोसावी समाजातला प्रत्येक माणूस हा डॉक्टर कालिदास शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. सर्व समाज बांधवांना विनंती आहे की लवकरात लवकर मीटिंग बोलवा आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी एक आंदोलन आपण मुंबई युनिव्हर्सिटीच्या प्रांगणात करूया आणि त्यांना दाखवून देऊया की हा समाज इमानदार आहे, इमानदारीने कष्ट करतो, मेहनत करतो, तो फक्त भीक मागत नाही तर तो शिकतो सुद्धा.
आपल्या पारंपरिक वेशामध्ये हलगी, संबळ, तुंतुन पारंपरिक वेशामध्ये जाऊ. नंदी बैल असतील तर नंदी बैल घ्या सोबत, गाया घ्या, गोंधळी होऊन या आणि आपण न्याय हक्कासाठी आपल्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे हे आपणच उभा राहिलं पाहिजे. म्हणून सगळ्यांना हात जोडून मी विनंती करतो की डॉक्टर कालिदास शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, त्यांना न्याय मिळवून द्या. मानसिक खच्चीकरण झालेल्या माणसाला सपोर्ट करणं आपलं काम आहे. उद्या त्यांनी त्यांच्या जीवाचं काय बरं वाईट केलं, तसं होऊ नये. मग याला जिम्मेदार कोण आहे? जर आपण आपल्या माणसाला न्याय हक्कासाठी लढणार नसू तर काय फायदा आपला सामाजिक कार्यकर्ता म्हणून? तर सर्व समाज बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की मुंबई युनिव्हर्सिटीला आपण जाब विचारूया आणि आपल्या प्राध्यापक डॉक्टर कालिदास शिंदे यांना न्याय मिळवून देऊया. त्यांची हक्काची भाकर, त्यांच्या हक्काची नोकरी त्यांना मिळवून देऊया. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, नमो बुद्धाय. नाथबाबाचं चांग भलं. आदेश.